निपाणी शहर हे सीमाभागातील अनेक गावांना जोडणारे व मोठे बसस्थानक म्हणून ओळखले जाते. या बसस्थानकातून दररोज शेकडो बसगाड्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र व कर्नाटकात प्रवेश करत असतात. दिवसभरात हजारो प्रवासी येथे औद्योगिक व शासकीय कामासाठी येत असतात. गेले कित्येक दिवस झाले या बसस्थानक परिसरात मोठमोठे खड्डे पडले असून वाहन चालकांना मोठ्या प्रमाणात वाहन चालवताना कसरतही करावी लागत आहे. अनेक गाड्या या खड्ड्यामध्ये अडकल्याच्या घटना देखील घडल्या आहेत. आज देखील प्रवास करत असताना बस या खड्ड्यात जाऊन बंद पडली. त्यामुळे अजून प्रशासन किती दिवस प्रवाशांच्या जीवाशी खेळणार आहे, असा सवाल आता नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क: आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.